तेवीसची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. Parking camera, sensor, airbag, alloy wheels, A B S वगैरे सगळ्या काही गोष्टी.
आणि मित्रांनो, एअर प्युरिफायर वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे.
गाडी ही फर्स्ट हँड यूज आहे. पेट्रोल टर्बो इंजिन सोबत गाडी भेटणार आहे. तीन फ्री सर्व्हिसिंग देतो आपण एटी फाय पी एसमध्ये. सो ॲव्हरेज पण चांगला भेटणार त्याच्यामध्ये.
नक्की, जागेवर पंचवीस हजाराचा डिस्काउंट सरांनी दिलेला आहे.
झिरो डाऊन पेमेंटवरती पण गाडी देऊ शकतो.
डिमांडिंग गाडी आलेली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दोन हजार पंचवीस आलेला आहे आणि अजून पण बऱ्याच जणांचं कार घेण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे. पण मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला डेफिनेटली जबरदस्त अशा गाड्या मिळणार आहेत ज्यामुळे तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आज मित्रांनो मी आलेलो आहे कुठे? Car and bike Superstore by Mahindra First Choice car stock एक्सचेंजमध्ये. तर म्हणजे इथे दोनशेपेक्षा जास्त कारचे चेक पॉईंट चेक केले जातात. त्याचबरोबर इथे तुम्हाला शंभर प्लस सर्टिफाईड कार्स मिळणार आहेत. प्लस तुम्ही इथे बाय, सेल आणि एक्सचेंजसुद्धा करू शकता. तर वन स्टॉप सोल्युशन आहे मित्रांनो car and bike super store. तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत अभिषेक सर, जे की इथले आर एम आहेत. सर, कसे आहात?
मस्त सर, तुम्ही कसे आहात सर?
एकदम मजेत. दोन हजार पंचवीस मधला पहिलाच व्हिडिओ आहे. काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत.
अनब्रेकेबल डील घेऊन आलोय आपण आपल्यासाठी, आपल्या व्ह्युअर्ससाठी. आणि नवीन वर्षामध्ये एखादी गाडी घ्यायची आहे, एस यू व्ही घ्यायची, त्यात पण कमी रेंजमध्ये घ्यायची, तर multiple option आपण घेऊन आलेलो आहे. तर त्याच्यासोबत तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच की कसे डील राहणार आहेत आपल्याकडे.
इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
इथला ॲड्रेस आहे आपला car and bike super store, near टोनीदा dhaba, Pashan, Sutarwadi, Pune Bangalore highway समोर.
ओके, तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर क्षणाचाही विलंब न करता मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली मित्रांनो गाडी आलेली आहे डस्टर आणि आवडत्या कलरमध्ये आहे, व्हाईट कलरमध्ये मिळणार आहे. काय दिलं सर?
व्हाईट कलर पण देणार सर. आणि सगळ्यात महत्त्वाचं डिझेलमध्ये गाडी राहणार आहे.
क्या बात आहे.
सगळ्यांची मनपसंतीची गाडी डस्टर, ती पण डिझेलमध्ये, दोन हजार चौदाची, फक्त एटी सिक्स थाउजंड चाललेली आहे. शोरूम हिस्ट्री आहे. गाडी प्रॉपर मेंटेन गाडी असणार आहे. आणि गाडीची प्राईस आपण सांगतोय फक्त चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. त्यात पण आपण मान सन्मान नक्की करून देणार आहेत.
चार पंच्याहत्तरमध्ये डस्टर डिझेलमध्ये मित्रांनो उपलब्ध आहे, एटी फाय पी एसमध्ये का वन टेन?
एटी फाय पी एसमध्ये. सो ॲव्हरेज पण चांगला भेटणार त्याच्यामध्ये.
तर येस, नक्कीच.
Then माझ्याकडे कियाची सोनेट राहणार आहे. दोन हजार एकवीसची गाडी आहे sir, H T K model आहे, फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे आणि गाडी चालली फक्त forty eight thousand kilometre.
ओके Okay,
आणि गाडीची प्राईस आपण कोट करतोय फक्त आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये. त्यात पण डायरेक्ट डिस्काउंट देऊन देतो सर तुम्हाला. आठ लाख पन्नास हजारमध्ये ही गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
क्या बात आहे मित्रांनो, जागेवर पंचवीस हजाराचा डिस्काउंट सरांनी दिलेला आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे होंडाची W R V.
W R V दोन हजार एकोणावीसची गाडी राहणार आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी साधारणतः फिफ्टी सिक्स थाउजंड किलोमीटर चाललेली आहे. पेट्रोल इंजिनमध्ये गाडी असणार आहे. आणि गाडीची जी प्राईस आहे ते आपण प्राईस कोट करतो फक्त सात लाख पन्नास हजार रुपये. जसं बोललो तसं डायरेक्टली डिस्काउंट करून देणार. सात लाख पंचवीस हजारमध्ये आपण गाडी घरी घेऊन जाऊ शकतो.
आणि सर, आपल्या इथे लोन फॅसिलिटी मिळेल का?
लोन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. जर आपला cibil score चांगला असेल तर आपण झिरो डाऊन पेमेंटवरती पण गाडी देऊ शकतो. सो ह्युंडाईची व्हेन्यू आहे, प्लस टर्बोमध्ये पण भेटणार आहे गाडी.
वेन्यू. हम्म.
पेट्रोल टर्बो इंजिनसोबत गाडी भेटणार आहे.
क्या बात आहे.
दोन हजार एकोणावीसची गाडी आहे, ऑक्टोबर महिन्यातली, फर्स्ट हँड यूज आहे. गाडी चाललेली आहे फक्त थर्टी फाईव्ह थाउजंड किलोमीटर आणि गाडीची जी प्राईस आहे फक्त आपण कोट करतोय आठ लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देऊ.
Ford EcoSport,
Ford EcoSports दोन हजार अठराची गाडी राहणार आहे, फर्स्ट हँड यूज आहे आणि गाडी जी आहे ती छप्पन्न हजार किलोमीटर चाललेली आहे. पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी राहणार आहे. टॉप मॉडेल आहे, push button start, digital display, climate controls वगैरे सगळं काही गाडीमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
जबरदस्त.
आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त आठ लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देऊ.
घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची आहे. बरेच जण डिमांड करत असतात फोर्ड इकोस्पोर्टची. स्टॉकमध्ये व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार. अजून एक ग्रे कलरमध्ये पण सरांकडे इथे अवेलेबल आहे. काय दिलं सर?
ग्रे कलरमध्ये आपल्याकडे दोन हजार पंधराची गाडी अवेलेबल होणार आहे. फोर्ड इकोस्पोर्ट्स टायटॅनियम आहे, फर्स्ट हँड यूज राहणार आहे गाडी. गाडी सिक्स्टी फाईव्ह थाउजंड किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची प्राईस जी आहे ते एकदम धमाकेदार देणार आहे. फक्त सहा लाख पंचवीस हजार रुपये आपण कोट करतोय. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देऊ. समजा आता ही जी ग्रे आहे दोन हजार पंधराची आहे, दोन हजार अठराची आहे, एक लाख किलोमीटरपेक्षा कोणतीही गाडी चालली असेल आपल्याकडे, प्रत्येक गाडीवरती तुम्हाला एक वर्षाचं इंजिन गेअरबॉक्सची वॉरंटी प्रोव्हाइड होईल, एक वर्षाचं रोड साईड असिस्टंट प्रोव्हाइड होईल.
ओके,
याच प्राईजमध्ये तुम्हाला आर सी ट्रान्सफर पण भेटेल. ॲडिशनल अजून एक गोष्ट सांगतो जी नवीन शोरूममध्ये भेटते, सेम तीन फ्री सर्व्हिसिंग देतो आपण.
येस,
एक जे आहे ते आपण प्रॉपरली पूर्ण करून देतो free of cost.
क्या बात आहे.
Then second ज्या दोन असतात ते आपले लेबर फ्री सर्व्हिसिंग आपण प्रोव्हाइड करतो.
नक्कीच. तर म्हणजे एकदम टाकाटक चकाचक करूनच गाडी तुम्ही देता समोर.
नवीन शोरूममधनंच आपण गाडी घेतल्यासारखी गाडी देतोय सर.
नक्कीच. तर नवीन गाडीचाच मित्रांनो तुम्हाला फील येणार आहे इथून गाडी घेतल्यानंतर आणि खूप साऱ्या फॅसिलिटीज पण सर इथे तुम्हाला प्रोव्हाइड करतायत. अजून एक मित्रांनो वेन्यू आलेली आहे, व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळणार.
व्हाईट कलरमध्ये दोन हजार वीसची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी साधारणतः पस्तीस हजार किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची जी प्राईज आहे, प्राईज आपण कोट करतोय आठ लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देऊ गाडी.
जमाना ईव्हीचं आहे, पाहू शकता इलेक्ट्रिक कार.
जमाना बदल रहा है आपण म्हणू शकतो, जमाना बदल रहा है. त्यासोबत आपण जमान्याच्या हिशोबाने गाडी घेऊन आलेलो आहे. टाटा नेक्सॉन ई व्ही दोन हजार एकवीसची गाडी राहणार आहे. फर्स्ट ओनर आहे, थर्टी फाईव्ह थाउजंड किलोमीटर गाडी चाललेली आहे आणि गाडीची जी प्राईस आपण कोट करतोय डायरेक्टली शोरूमपेक्षा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटसोबत दहा लाख पस्तीस हजार रुपये, which is also negotiable.
क्या बात आहे.
Price पण नेगोशिएबल करून देऊ आपण.
दहा लाख पस्तीस हजार तुम्हाला ही टाटा नेक्सॉन ई व्ही गाडी मिळणार आहे. Plus V I P number आहे गाडीचा, चेक करा, झिरो वन झिरो वन गाडीचा नंबर आहे, एम एच बारामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर पेट्रोलमध्ये पण सरांनी इथे गाडी उपलब्ध केलेली आहे. ही जी गाडी आहे.
ही दोन हजार अठराची गाडी राहणार आहे सर, फर्स्ट ओनर आहे, गाडी चाललेली फोर्टी एट थाउजंड किलोमीटर आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त सहा लाख नव्वद हजार रुपये. त्यात पण आपण नेगोशिएबल करून देऊ सर.
आणि सर मी असं ऐकलं की इथे जेवढ्या काही गाड्या आहेत त्या सर्व गाड्यांचे दोनशेपेक्षा जास्त चेक पॉईंट चेक केलेले असतात.
दोनशे चार पॉईंट आपण प्रॉपर चेक करतो. गाडी ही सर्टिफाईड असेल तरच आपल्या शोरूममध्ये इन होते.
नक्कीच. तर मित्रांनो तुम्हाला एकदम फुल्ली सर्टिफाईड ट्रस्टेड खात्रीशीर गा- गाड्या मित्रांनो घ्यायच्या असेल नक्की मित्रांनो कार अँड बाईक सुपर स्टोअरला व्हिजिट करायला विसरायचं नाही. तर पाहू शकता अर्टिगा आलेली आहे.
अर्टिगा दोन हजार एकवीसची गाडी राहणार आहे सर, फर्स्ट ओनर आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी राहणार आहे.
आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त दहा लाख पन्नास हजार रुपये. त्यात पण आपण नेगोशिएबल नक्की करून देऊ सर.
ओके, तर दहा लाख पन्नास हजार तुम्हाला ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो सरांनी इथे अर्टिगा उपलब्ध करून दिलेली आहे. क्रेटा व्हाईट कलरमध्ये
क्रेटा व्हाईट कलरमध्ये दोन हजार अठराची गाडी राहणार आहे सर. गाडी ही फर्स्ट हँड यूज आहे. गाडी साधारणतः एक लाख किलोमीटर चाललेली आहे डिझेल असल्यामुळे. आणि बेनिफिट असा आहे की ॲव्हरेज वाईज चांगला भेटतो, ओके, डिझेलमध्ये. आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
दहा पंच्याहत्तरमध्ये मित्रांनो क्रेटा डिझेलमध्ये सरांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. एम एच चौदामध्ये आणि व्ही आय पी नंबरमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. नेक्स्ट गाडी आलेली आहे मित्रांनो X U V five hundred white कलरमध्ये.
X U V five hundred ऑटोमॅटिकमध्ये असणार आहे. दोन हजार वीसची गाडी आहे. एवढी मोठी गाडी घ्यायची म्हणले की थोडंसं ऑटोमॅटिकचा फील पाहिजेच पाहिजे.
करेक्ट.
सिटी यूजसाठी म्हणा किंवा काय, तर सगळ्यांसाठी automatic X U V five hundred घेऊन आलेलो आहे आपण. दोन हजार वीसची फर्स्ट ओनर गाडी आहे. फिफ्टी थ्री थाउजंड गाडी चाललेली आहे. आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त सोळा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देऊ सर.
तर टॉप एंड वेरियंट मित्रांनो गाडी असणार आहे. सनरूफ वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचे दमदार अशी गाडी मित्रांनो महिंद्राची घ्यायची असेल एक्स यू फाय हंड्रेड स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. पुढे मित्रांनो सेवन सीटरमध्ये तुम्ही थोडे प्रीमियम ऑप्शन मित्रांनो शोधत असाल तर पाहू शकता किया कॅरेन्स स्टॉकमध्ये आलेली आहे. एम एच चौदामध्ये तुम्हाला मिळणार. काय डील असेल?
सर दोन हजार तेवीसची गाडी राहणार आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडी चालली आहे फक्त सोळा हजार किलोमीटर सर.
क्या बात आहे, <laughs>
फक्त सोळा हजार किलोमीटर चाललेली किया कॅरेन्स, ती पण डिझेल गाडी, डिझेलमध्ये पण मॅन्युअल गाडी देणार सर. त्यामुळे ॲव्हरेजचा प्रश्न मिटला.
सही, करेक्ट.
तर ॲव्हरेजचा प्रश्न मिटवणारी गाडी डिझेल दोन हजार तेवीसची फक्त अठरा लाख पंच्याहत्तर हजार. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देऊ.
आणि खूप सारे फीचर्स वगैरे पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातील, प्रीमियम फीचर. आणि मित्रांनो एअर प्युरिफायर वगैरे पण तुम्हाला गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. जबरदस्त फुली लोडेड गाडी आहे, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची आहे. लेटेस्टची गाडी सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. पाहू शकता रेनॉल्टची कायगर आलेली.
कायगर रेनॉल्टची दोन हजार तेवीसची गाडी राहणार आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडी चालली आहे फक्त आठ हजार किलोमीटर. म्हणजे <laughs> घेतल्यानंतर त्यांनी चालवलेली नाही आहे जास्त प्रमाणात. ती गाडी आपण देतोय प्राईजमध्ये एकदम फक्त आठ लाख पंच्याण्णव हजारमध्ये आपण रेनॉल्टची कायगर आठ हजार चाललेली देऊ शकतो.
तर आठ लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला मित्रांनो ही गाडी मिळणार आहे. बरेच जण मित्रांनो इनोवा क्रिस्टाची पण डिमांड करतात, सरांनी शोधून ती पण स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
शोरूमला ऑटोमॅटिक भेटत नाही. ऑटोमॅटिक मी गाडी घेऊन आलेले दोन हजार सोळाची एक लाख तीस हजार चाललेली डिझेलमध्ये जी व्हेरियंट ऑटोमॅटिक गाडी राहणार आहे. गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त सतरा लाख पस्तीस हजार रुपये. त्यात पण आपण मान सन्मान नक्की करून देऊ सर.
तर आतमध्ये काय काय फीचर्स तरी मिळतील?
गाडीमध्ये फीचर्स तुम्ही बघू शकताय सर. गाडीमध्ये ब्रँड न्यू सीट कव्हर्स भेटणार आहे, डायमंडचा स्क्रीन भेटणार आहे अँड then सगळ्यात महत्त्वाची parking camera, sensor, airbag, alloy wheels, A B S वगैरे सगळ्या काही गोष्टी या गाडीमध्ये तुम्हाला भेटणार आहेत.
क्या बात आहे, म्हणजे एकदम लोडेड गाडी आहे.
एकदम लोडेड गाडी आहे.
सीट्स वगैरे एकदम कम्फर्टेबल असणार, म्हणजे लॉंग जर्नीसाठी एकदम बेस्ट गाडी आहे.
बेस्ट गाडी आहे सर. दोन हजार एकवीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त अकरा लाख पंचवीस हजार रुपये. ती पण सी एन जी गाडी, कंपनी फिटेड.
क्या बात आहे. तर दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये आलेत. एक प्युअर पेट्रोलमध्ये, ही तुम्हाला सी एन जीमध्ये मिळणार आहे. पुढची ट्रायबर.
ट्रायबर दोन हजार एकोणावीसची आहे, पस्तीस हजार चाललेली, फक्त प्राइस आपण कोट करतोय पाच लाख ऐंशी हजार रुपये. त्यात पण मान सन्मान नक्की करून देऊ.
बजेट थोडंसं कमी असेल, सेवन सीटर गाडी मित्रांनो शोधत असाल तर तुम्ही या गाडीकडे जाऊ शकता. नेक्स्ट मित्रांनो,
ब्रेझा, ती पण डिझेलमध्ये, दोन हजार अठराची फर्स्ट ओनर गाडी, आठ लाख पन्नास हजार रुपये.
आठ पन्नासमध्ये तुम्हाला मिळते. आणि बरेच जण मित्रांनो डिझेलवाल्या गाडीची डिमांड करत असतात, सरांनी शोधून स्टॉकमध्ये आलेली आहे, कारण आता डिझेल गाड्या मिळत नाहीयेत.
नाही आहे.
पुढे आलेली आहे मित्रांनो अर्बन क्रुझर.
अर्बन क्रुझर दोन हजार वीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर, पेट्रोलमध्ये गाडी राहणार आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त आठ लाख रुपये, नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये. त्यात पण आपण मान सन्मान नक्की करून देऊ.
तर मित्रांनो, तुम्ही कार अँड बाईक सुपर स्टोअरचा स्टॉक पाहिल्यात. आपण सर्व काही एस यू व्ही गाड्या मित्रांनो या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत. लेटेस्टच्या गाड्या पण आहेत, प्लस तुम्हाला थोड्या बजेटमध्ये गाड्या पाहिजे असेल त्या पण सरांनी इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सर, जाता जाता परत एकदा इथे जेवढ्या काही फॅसिलिटीज मिळतात थोडक्यात आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
आपल्या इथे प्रत्येक गाडीवरती इंजिन गेअरबॉक्सची वॉरंटी प्रोव्हाइड होते, एक वर्षाचा रोड साईड असिस्टंट प्रोव्हाइड होतो, आर सी ट्रान्सफर याच प्राईजमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट करून दिलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसं तुम्हाला बोललो सर मी, तीन फ्री सर्व्हिसिंग आपल्याकडे भेटणार आहेत. एक जी आहे ती प्रॉपर करून भेटेल आणि दुसऱ्या ज्या आहेत दोन, त्याच्या लेबर फ्री सर्व्हिसिंग भेटून जातील. सो आपला cibil score जर चांगला असेल तर साधारणतः मी झिरो डाऊन पेमेंटवरती तुम्हाला गाडी देऊ शकतो.
क्या बात आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रात कुठेही लोन होऊ शकतं.
पॅन महाराष्ट्र कुठूनही येऊ शकतो.
नक्कीच. तर मित्रांनो, नक्की एकदा कार अँड बाईक सुपर स्टोअरला व्हिजिट करायला विसरू नका. बराच मोठा मित्रांनो स्टॉक आलेला आहे, दोन हजार पंचवीस सेल लागलेला आहे. नक्की एकदा व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.